खुश खबर, 2 आठवडे आधीच मान्सून केरळमध्ये दाखल होणार, तर महाराष्ट्रात या तारखेपासून पावसाला सुरुवात होणार. जाणून घेऊयात सविस्तर बातमी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. कडाक्याच्या उन्हाळ्यात शेतकऱ्यांसाठी अंदमान निकोबार बेटावरून आनंदाची बातमी आली आहे. यंदा वेळेच्या आधीच मान्सून दाखल होणार आहे. हवामान अभ्यासकांच्या प्राथमिक अंदाजानुसार यंदा मोसमी पाऊस वेळेच्या आधीच निकोबार बेटांवर दाखल होण्याची शक्यता आहे. केरळमध्ये 1 जून रोजी मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे, तर मुंबईमध्ये मान्सूनच्या सरी जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात कोसळण्याची शक्यता आहे. यंदा देशात 105% पाऊस पडण्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तवला आहे. केरळमध्ये मान्सून 1 जून 2025 रोजी दाखल होईल, तर मुंबईसह महाराष्ट्राच्या किनारी भागात 8 जूनपर्यंत मान्सूनचा पाऊस धडकणार आहे. यंदा एलनिनोचा प्रभाव नसल्याने आणि ला निनासारख्या अनुकूल वातावरणामुळे पावसाचे प्रमाण चांगले राहील असे सांगण्यात येत आहे. IMDनुसार दक्षिण अंदमान समुद्र, निकोबार बेटे आणि आग्नेय बंगालच्या उपसागरात 19 आणि 20 मे रोजी मान्सूनपूर्व वातावरण तयार होईल. त्यामुळे अंदमान आणि निकोबार बेटांवर लवकर कमी दाबाचा पट्टा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे मान्सूनच्या प्रगतीला वेग येणार आहे. यंदा कोकण, मराठवाडा आणि विदर्भात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याचा अंदाज आहे, तर मध्य महाराष्ट्रात सामान्य पाऊस अपेक्षित आहे. उत्तर गोलार्धातील यंदा कमी हिमवृष्टी आणि न्यूट्रल इंडियन ओशन डायपोल यामुळेही मान्सूनला पोषक वातावरण आहे. मुंबईत मान्सूनचा पाऊस साधारणपणे जूनच्या दुसऱ्या आठवड्यात सुरू होतो. यंदा हवामान खात्याने 7 ते 8 जूनच्या दरम्यान मुंबईत मान्सूनच्या पावसाला सुरुवात होण्याची शक्यता वर्तवली आहे. गेल्या वर्षीप्रमाणेच यंदाही जास्त पावसामुळे खरीप पिकांना फायदा होईल. तसेच धरणे आणि जलाशयांची पाणी साठवणूक वाढण्याची आशा आहे. देशभरात उष्णतेच्या लाटेमुळे नागरिक हैराण झाले होते. याच दरम्यान देशातील शेतकऱ्यांसह सर्वांसाठी ही एक आनंदाची बातमी आली आहे. केरळमध्ये मेच्या शेवटच्या आठवड्यात आगमन होईल. ऑक्टोबरच्या आसपास मान्सून राहील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यावेळी मान्सून 105% राहील असा अंदाज हवामान खात्याचा आहे. महाराष्ट्रात नियोजित वेळेपेक्षा एक आठवडा आधी मान्सून येणार असा अंदाज आहे. त्यामुळे 15 मेच्या आसपास अंदमान निकोबारमध्ये मान्सूनचं आगमन होईल. मुंबईत 10 ते 11 जूनच्या आसपास मान्सून दाखल होईल असा अंदाज आहे. दुसरीकडे मराठवाड्यात मात्र यंदा 80%च मान्सून राहील असा प्राथमिक अंदाज हवामान खात्याने दिला आहे. जुलैपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून येईल असा प्राथमिक अंदाज. मागील वर्षीप्रमाणे यंदाही मान्सून शेतकऱ्यांना सुखावण्याची शक्यता आहे.
मान्सूनवर एलनिनो, लानिनो किंवा हिंद महासागरातील द्विध्रुवीय घटकांचा परिणाम होणार नाही. त्यामुळे यंदाचा मान्सून नेहमीप्रमाणे सरासरी इतका आणि वेळेत दाखल होईल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा.